साहेब घाबरला की खंडणीचा दर वाढलाच. सरकारी कार्यालयात दहशत, आंदोलनाची भीती दाखवून पैशाची मागणी. लोकमत news network, Kolhapur. विविध संघटनांच्या नावाखाली सामाजिक कार्याचा बुरखा पांघरलेल्या कार्यकर्त्यांकडून सरकारी कार्यालयात खंडणीचा त्रास वाढला आहे. आंदोलनाची भीती दाखवून हा प्रकार सुरू आहे. मनस्ताप नको म्हणून अधिकारी चार पैसे देतात. त्यात साहेब आपला घाबरला आहे अशी भावना झाली की लगेच दर वाढत असल्याचा अनुभव काही अधिकाऱ्यांनी लोकमत हेल्पलाईनकडे व्यक्त केला. यांच्यावर कोण कारवाई करणार अशी विचारणा सरकारी अधिकाऱ्यांतून होत आहे. या संघटनेच्या कार्यकर्त्यांचा रुबाब कसा असतो त्याचे वर्णनच या अधिकाऱ्यांनी सांगितले. मुख्यतः महसूल, शिक्षण, भूमी अभिलेख, पाटबंधारे, सार्वजनिक बांधकाम, जिल्हा परिषद कार्यालयात हे कार्यकर्ते जातात. एक जण धावत धावत अगोदर कार्यालयात घुसतो. आमचे साहेब आले, साहेब आले असे सांगत वातावरण निर्माण करतो. गळ्यात संघटनेच्या रंगाचे उपरणे, पांढरे कपडे, गॉगल असा पोशाख असतो. मग काही वेळातच चार-पाच कार्यकर्त्यांसह त्या संघटनेचे स्वयंघोषित अध्यक्ष येऊन अधिकाऱ्यासमोरील मधल्या खुर्चीत बसतो. अगोदरच पुढे आलेला कार्यकर्ता आमच्या साहेबांना ओळखले का म्हणून विचारणा करतो आणि स्वतःच त्यांची ओळख सांगतो. साहेबांचे खूप मोठं काम आहे. आम्ही गोरगरिबांना न्याय मिळवून देतो. आमची संघटना इतकी वर्षे काम करते असे सांगत काही आंदोलनाचे व्हिडिओ दाखविते. हे झाल्यावर मग हळूच मागणी पुढे येते. अधिकारी व्यवहाराने चांगला असेल तर तो फारशी दाद देत नाही. पाकीट काढून शे पाचशे काढून देतो, परंतु हे घेत नाहीत. संबंधित अधिकाऱ्यांबद्दल तक्रारी असल्यास पैशाची मागणी जास्त होते. पाचशे हजार घेऊन मगच कार्यकर्ते उठतात. धन्यवाद.